भारतात खेळाडूंची घरं जाळली जातात, हिंदुस्थानी असल्याचं सिद्ध करावं लागतंय. इंडिया व्हर्सेस पाकिस्तान सामन्यापूर्वी शाहिद आफ्रिदी पुन्हा बरळला. पाकिस्तानचा माजी कर्णधार शाहिद आफ्रिदी भारताविरोधात सतत गरळ ओकत असतो. आशिया कपमध्ये भारत पाकिस्तान सामना रंगण्याआधी पुन्हा एकदा आफ्रिदीचा वादग्रस्त व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. या व्हिडिओत तो म्हणतोय की भारतात खेळाडूंना घरं टाकून जाण्याच्या धमक्या दिल्या जातात. भारत पाकिस्तान सामन्याच्या बहिष्काराची मागणी होत होती, कारण पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा पाकिस्तानशी संबंध असल्याचं उघड झालं होतं. या हल्ल्यात 26 भारतीयांचा बळी गेला. त्यानंतर आफ्रिदीने भारताविरोधात गरळ ओकला होता आणि आता सामना होण्यास काही दिवस बाकी असताना त्याने पुन्हा असं विधान केलेलं आहे. शाहिद आफ्रिदीने या सगळ्या गोष्टी पाकिस्तानच्या समा टीव्ही या चॅनेलवर बोललेल्या आहेत आणि या मुलाखतीचा एक क्लिप सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होतो आहे. यात तो विधान करताना म्हणतो की भारतात खेळाडूंना घरं जाळून टाकण्याच्या धमक्या दिल्या जातात आणि एवढ्यावरच तो थांबला नाही, तर तो पुढे म्हणाला की काही खेळाडू तर जन्मापासून आम्ही हिंदुस्थानी आहोत हे सिद्ध करत फिरतात आणि आता आशिया कप 2025मध्ये ते कमेंट्रीही करत आहेत. शाहिद आफ्रिदी यांनी असं म्हटलंय, तिथं खूप समस्या आहेत आणि त्या खेळाडूंच्या घरापर्यंत लोक धमकी द्यायला जातात, अगदी घरं जाण्याच्या धमक्या मिळतात. काही खेळाडू अजूनही ते हिंदुस्थानी आहेत हे सिद्ध करत आहेत आणि हे बिचारे जन्मापासूनच सिद्ध करत आले आहेत. आम्ही हिंदुस्थानी आहोत हे आशिया कपमध्ये जाऊन ते कमेंट्री करत आहेत. Bureau report, SBN Marathi, Mumbai.